शरद पवारांनी 50 वर्षांचा हिशेब द्यावा, आम्ही 10 वर्षांचा हिशेब देऊ. महाराष्ट्र दौऱ्यावर आलेला अमित शहांचं आव्हान, काँग्रेसवरही हल्लाबोल. अजितदादांसोबतच्या काही आमदारांना कमळावर लढण्याची इच्छा, रोहित पवारांचा दावा. तर काही आमदार पुन्हा शरद पवारांकडे यायला इच्छुक असल्याचंही वक्तव्य. महाविकास आघाडीतील सहभागासाठी शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहणार, प्रकाश आंबेडकरांची पुढारी न्यूजला माहिती. तर वंचितला इंडिया आघाडीत घेतल्यास भाजपला 150 जागांवर रोखू, आंबेडकरांना विश्वास. अमोल कोल्हेंची निलेश लंकेंना खुली ऑफर, रोहित पवारांकडूनही पाठिंब्याचा दावा. तर लंकेंशी अजित पवार बोलतील, विखेंची प्रतिक्रिया, लंकेंच्या निर्णयाकडे लक्ष. महाविकास आघाडीत कोल्हापूरच्या जागेचा तिढा कायम, कोल्हापूरची जागा सेनेची, काँग्रेसला सोडलेली नाही, संजय राऊतांचा दावा. तर शाहू महाराज मशाल चिन्हावर लढल्यास आनंदच होईल, राऊतांचं वक्तव्य. मराठा आरक्षणाच्या कायद्यातील कलम 4 रद्द करण्याची मुंबई हायकोर्टात याचिका. तर मराठा आरक्षण घटनात्मक आणि ओबीसी आरक्षण घटनाबाह्य, याचिकाकर्ते बाळासाहेब सराटेंचा दावा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा ईमेल हॅक, सभागृहात नीट न वापरणाऱ्या आमदारांवरती कारवाई करण्यासंदर्भात राज्यपालांना पाठवला होता मेल. सरकारच्या कर्ज हमी योजनेतून पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ साखर कारखान्याला वगळलं. कर्ज हमी योजनेतील 15 साखर कारखान्यांसाठी 1800 कोटींचं कर्ज मंजूर. वैद्यनाथला वगळल्यामुळे पंकजा समर्थक नाराज. राज्यात आजपासून 17,000 पोलीस शिपायांची भरती, 31 मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार.